भारतासोबत संघर्ष झाल्यानंतर पाकिस्तानने संरक्षण खात्यासाठी मोठा निर्णय घेतला आहे. पाकिस्तान सरकारनं नुकतंच 2025-26 या वर्षासाठी अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये संरक्षण खात्याच्या बजेटमध्ये 20.2% वाढवण्याचा प्रस्ताव आहे. पुढील आर्थिक वर्षासाठी संरक्षण बजेट 428 अब्ज म्हणजेच पाकिस्तानी रुपयांनी वाढवून 2550 अब्ज रुपये होईल. संरक्षण खात्यासाठी देण्यात आलेला हा निधी पाकिस्तानच्या जीडीपीच्या 1.97% असून एकूण बजेटच्या 14.5% आहे. पाकिस्तान कशासाठी एवढी तयारी करत आहे असा प्रश्न आता पडू लागला आहे. भारताचं सुरक्षेसाठीचं बजेट किती आहे सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. वृत्तसंस्था रॉयटर्सने दिलेल्या माहितीनुसार सरकारनं पुढील आर्थिक वर्षासाठी एकूण केंद्रीय खर्चात 60% कपात करून हा खर्च 17.57 ट्रिलियन रुपयांपर्यंत मर्यादित ठेवण्याची घोषणा केली आहे. अशातच आता संरक्षण बजेटमध्ये वाढ करण्यात आली आहे. संरक्षण खात्यासाठी 2550 अब्ज रुपये निधीशिवाय निवृत्त सैनिकांना पेन्शन देण्यासाठी 1055 अब्ज रुपयांची तरतूद करण्यात आली. पेन्शनसाठी देण्यात आलेला हा निधी एकूण केंद्रीय अर्थसंकल्पाच्या जवळपास 6% आहे. पाकिस्तानचे अर्थमंत्री मोहम्मद औरंगजेब यांनी त्यांच्या भाषणात म्हटलं की देशाची सुरक्षा धोक्यात असून सीमेचं संरक्षण करण्यासाठी सशस्त्र दलांनी उल्लेखनीय सेवा दिली. देशाची सुरक्षा महत्त्वाची असून त्यासाठी 2550 अब्ज रुपयांची तरतूद केली जात आहे. मे महिन्याच्या तप्त उन्हात जेव्हा संपूर्ण जग उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये रमलं होतं तेव्हा भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये 4 दिवसांचा तणाव उभा राहिला. हा संघर्ष तसा क्षणिक वाटला असला तरी त्याचे पडसाद पाकिस्तानमध्ये खोलवर उमटले आहेत. विशेषतः खैबर पख्तूनख्वा आणि बलुचिस्तान सारख्या संवेदनशील भागांमध्ये दहशतवादी हल्ल्यांमध्येही झालेली वाढ पाहता देशात पुन्हा एकदा सुरक्षा आणि लष्करी क्षमतेबाबत चिंता व्यक्त होऊ लागली. आपल्याला आता लष्करी क्षमता वाढवावी लागणार आहे असं थेट पाकिस्तानचे नियोजन मंत्री अहसान इक्बाल यांनी बजेटपूर्वीच सूचित केलं. त्यांनी संरक्षण खर्चात वाढ करणं आवश्यक असल्याचं स्पष्टपणे सांगितलं. हे विधान केवळ राजकीय भाष्य नव्हतं तर एक गंभीर धोरणात्मक इशाराही होता. आणि अखेर सरकारनं यावर्षीचा अर्थसंकल्प सादर करताना एक मोठा निर्णय घेतला. सशस्त्र दलांमध्ये कार्यरत असलेल्या अधिकारी आणि जवानांसाठी विशेष भत्त्यांची घोषणा करण्यात आली. विशेष म्हणजे हे भत्ते संरक्षण खात्याच्या निधीतूनच दिले जातील असं अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलं. या निर्णयासोबतच सरकारनं आगामी आर्थिक वर्षासाठी संरक्षण खात्याच्या बजेटमध्ये गेल्या दशकातील सर्वात मोठी वाढ केली आहे. हा आकडा पाहता स्पष्ट होत आहे की पाकिस्तान आता आपली संरक्षण व्यवस्था अधिक मजबूत करण्याच्या दिशेने पावलं टाकत आहे.
याआधी 2023-24 साठी संरक्षणासाठी 1804 अब्ज रुपयांची तरतूद करण्यात आली होती, जी 2022-23 मध्ये 1530 अब्ज रुपये होती. म्हणजेच फक्त एका वर्षात तब्बल 318 अब्ज रुपयांची वाढ करण्यात आली होती. यावर्षीची वाढ त्याहीपेक्षा मोठी ठरणार असल्याचं संकेत मिळाले आहेत. भारतासोबतचा तणाव, देशांतर्गत वाढते दहशतवादी हल्ले आणि सीमावर्ती भागातील अस्थिरता या सगळ्याचा विचार करता पाकिस्तान सरकारनं संरक्षणाला सर्वोच्च प्राधान्य दिल्याचं स्पष्ट होतं. अर्थसंकल्पानुसार 2025-26 या वर्षासाठी पाकिस्तानी सैन्यासाठी 1170 अब्ज रुपये, पाकिस्तानी हवाई दलासाठी 520.7 अब्ज रुपये, पाकिस्तानी नौदलासाठी 265.57 अब्ज रुपये तर इतर सर्व्हिसेस ऑर्गनायझेशनसाठी 418.11 अब्ज रुपयांचा प्रस्ताव ठेवण्यात आला. भारताचं संरक्षण बजेट पाकिस्तानपेक्षा 9 पट जास्त आहे. पण याबाबत भारत आणि पाकिस्तानच्या संरक्षण खर्चाची तुलना होऊ शकत नाही, कारण भारताच्या अर्थव्यवस्थेची स्थिती पाकिस्तानपेक्षा चांगली आहे असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. काही दिवसांपूर्वी भारत आणि पाकिस्तानमध्ये 4 दिवस संघर्ष झाला आणि संरक्षण खात्याचं बजेट वाढवण्याचे हेच एक मोठे कारण आहे असं पाकिस्तानी विश्लेषक आमिर जिया यांना वाटतं. ते म्हणतात, भारतासोबत झालेल्या संघर्षानंतर पाकिस्तान सुरक्षेच्या बाबतीत शांत बसू शकत नाही. याआधी पाकिस्तानचं संरक्षण खात्यासाठीचं बजेट स्थिर होतं. सध्या पाकिस्तानला संरक्षणाच्या बाबतीत मजबूत राहणं महत्त्वाचं आहे. विश्लेषक हुमा हक्कानी म्हणतात, गेल्या अनेक वर्षांपासून पाकिस्तान दहशतवाद विरोधात लढत आहे. खैबर पख्तूनख्वा आणि बलुचिस्तानमध्ये हा लढा सुरूच आहे. आता भारताकडून देखील धोका वाढलेला आहे. संरक्षण बजेट वाढवण्याच्या प्रस्तावाला पाकिस्तानमधील कुठलेही सत्ताधारी विरोध करणार नाही आणि तो आहे त्या स्वरूपात मंजूर केला जाईल. भारताकडून सातत्याने होणाऱ्या वक्तव्यामुळे पाकिस्तानची चिंता वाढली आहे. पाकिस्तानला असं वाटतं की आपण पारंपरिक युद्धाला एक नवीन पातळीवर नेलं आहे. आता दोन्ही देशांमधील संघर्षाची शक्यता अनेक पटींनी वाढली आहे. यामुळे या बजेटला कोणीही विरोध करणार नाही. नेहमी अर्थसंकल्पावर टीका करणारे देखील आता सैन्याच्या नॉन कॉम्बॅट खर्च कमी करण्याबद्दल बोलत आहे, असंही त्यांनी नमूद केलं आहे. त्यामुळे आता पाकिस्तानच्या पुढच्या हालचालींवर भारताला लक्ष ठेवण्याची गरज आहे. या संपूर्ण माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.